नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. अवघ्या तीनच महिन्यात लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. स्टार प्रवाह वाहिनी प्रत्येक महिन्याला नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येते. अशातच तीन महिन्यांपूर्वी सुरू झालेली मालिका आता बंद होणार आहे. त्यामुळे प्रेक्षक देखील खुश झालेले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर बातमी व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम दाखवण्यात येत आहे. मात्र हा कार्यक्रम आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या कार्यक्रमामध्ये कलाकार यायचे आणि वेगवेगळे खाण्याचे पदार्थ बनवायचे, तर काहीकडून अन्नाचा नुकसान देखील व्हायचा. त्यामुळे प्रेक्षकही या कार्यक्रमाला पसंती नाही द्यायचे. तर या जागी आता आपल्यांना होऊ दे धिंगाणा चार हा कार्यक्रम लवकरच पाहता येणार आहे. शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम अवघ्या तीनच महिन्यात बंद होणार असल्याने प्रेक्षकही प्रचंड खुश आहे, तर काही प्रेक्षक दुखावले देखील आहे. तर मित्रांनो, तुम्ही शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम पाहत आहात का आणि आपणास आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.